नमस्कार, गौराईला ब्राह्मणी साडी कशी नेसवायची ना ते आपण आज बघणार आहोत. बऱ्याच वेळाना प्रश्न असतो की कोणती साडी नेसवायची, कशी साडी नेसवायची, बराच वेळ लागतो गौराईला साडी नेसवण्यासाठी. तर या ट्रिक्स वापरा, अगदी झटपट साडी नेसवून तयार होईल.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini's Healthy Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आपण आज पाहणार आहोत, आता गौरी गणपती जवळ आलेले आहेत, गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गौरीसाठी खास आपण आज 6 वारीची 9 वारी ब्राह्मणी साडी कशी नेसवायची गौरीला ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत सांगितलेली आहे, अगदी पटकन अशी गौरीला तुम्ही साडी नेसवू शकता. चला तर अगदी वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू.
ही साडी आपण गौराईला नेसवणार आहोत. अगदी अशाच पद्धतीची काठपदर साडी घ्यायची आहे. अगदी पातळ अशी असेल तशी साडी वापरू नका, अगदी काठपदराची साडी वापरा, म्हणजे व्यवस्थितपणे प्लेट्स तयार होतील. आणि अशा पद्धतीने आपण इथे एक स्टँड घेतलेला आहे. स्टँडला इथे मी एक पायजमा होता माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी कापूस भरलेला आहे आणि पाय तयार केलेले आहेत. तुम्ही एखादी लेगिन्स जरी वापरली तरीसुद्धा चालेल. आणि अशा पद्धतीने खालच्या बाजूला इथे मी रबर लावलेला आहे. धाग्याने सुद्धा तुम्ही करू शकता किंवा मोकळं तसं सोडलं ना तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने ते स्टँड तयार करून घेतलं. अशीच साडी आपण गौराईला नेसवणार आहोत. काठपदरच साडी असावी, अगदी पातळ अशी साडी नको किंवा अगदी एखादी पैठणी नेसवली तरीसुद्धा चालेल. आणि पूर्णपणे खोलून अशा पद्धतीच्या प्लेट्स तयार करून घेणार आहोत. आपण जशा पदराला आपल्या प्लेट्स तयार करत असतो तीच पद्धत वापरायची आहे. अगदी या प्लेट्स केल्या ना की अगदी झटपट साडी गौराईला नेसवून होते. यासाठी ही ट्रिक्स आहे. अगदी व्यवस्थितपणे संपूर्ण साडीला आपण अशाच पद्धतीने प्लेट्स तयार करून घेणार आहोत. पूर्ण साडीला प्लेट्स तयार करून झाल्यानंतर अगदी थोड्या थोड्या अंतरावरती आपण पिन लावून घेणार आहोत. पिन यासाठी लावायची कारण का प्लेट्स तयार केलेल्या अजिबात निसटू नयेत याकरता आणि व्यवस्थितपणे प्लेट्स तशाच्या तशा राहण्यास मदत होते याकरता आपण इथे पिन लावून घेतलेली आहे. आणि अगदीच जर तुम्हाला पिन लावायची नसेल तर तुम्ही इथे आपल्याकडे जे चिमटे मिळतात ते चिमटेसुद्धा अगदी थोड्या थोड्या अंतरावरती लावून घ्या. शकता पूर्ण साडी आपण अशा प्लेट्स करून त्याला प्रत्येक ठिकाणी पिन लावून घेतलेली आहे. इथे तुम्ही चिमटा वापरला तरीसुद्धा चालेल आणि अगदी सोपं पडतं अशा प्लेट्स करून घेतल्यानंतर. आता इथे जो आपण पदर घेतला आहे तो नेसता पदर आहे, त्याची पिन मी काढून घेतली आणि अगदी स्टँड आणि जे पाय तयार केलेले आहेत ते पूर्णपणे झाकले जातील इतपत आपण त्याला वरती खोचून घेणार आहोत. आता इथे आपण जो पदर खोचलेला आहे तो डावा पाय आहे. मोबाईलमधल्या कॅमेरामुळे तुम्हाला तो उजवा पाय दिसत असेल, पण आपण नेसता पदर हा डाव्या पायावरती खोचून घेतलेला आहे. आता इथे आपण अगदी खालच्या बाजूला जो आपला काठ असतो साडीचा तिथे आपण पिन लावून घेणार आहोत. मागची बाजू आणि पुढची बाजू पकडून आपण तिथे पिन लावून घेतली. आता आपण जो पदर आहे तो अगदी पुढच्या साईडला घेणार आहोत मागचा, आणि तिथे सुद्धा आपण खोचून घेणार आहोत. अशा प्लेट्स तयार झाल्या पाहिजेत इतपत आपण त्याला वरती खोचून घेतलेला आहे आणि अगदी व्यवस्थितपणे खोचून घ्यायचा, म्हणजे कास्टा किंवा आपण जी साडी नेसवत आहोत ती व्यवस्थित बसेल. आणि इथे पाहू शकता व्यवस्थितपणे इथं प्लेट्स तयार झाल्या. आपण आता इथे पिन लावून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला वरती तोच पदर घ्यायचा आहे, त्यामुळे असे मागच्या बाजूने इथे आपण पिनअप करून घेऊ. अशा प्रकारे इथे आपण पिन लावून घेतलेली आहे आणि सुंदर अशा प्लेट्स तयार झाल्या. या उजव्या पायाच्या प्लेट्स आहेत, लक्षात ठेवा. आणि अगदी इथे पाहू शकता दोन्ही काठ एकत्र करून अगदी अशा पद्धतीने मी ठेवलेले आहे, असे दोन्ही काठ एकत्र केलेले आहेत. ही स्टेप महत्त्वाची आहे, इथे चुका करू नका. अगदी खालचा आणि मागचा जो आपला काठ आहे तो एकावरती एक घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने वरती आपण खोचून घेणार आहोत. वरच्या बाजूला सुद्धा आपण पिन लावलेली आहे आणि जे खाली जे दोन काठ होते खोचलेले आपण त्या काठाला आतल्या बाजूने आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे पाहू शकता व्यवस्थितपणे कास्टा इथे तयार झालेला आहे. आणि आपण आता वरती बॉडीचं धड किंवा बॉडी म्हटलं जातं ती आपण ठेवून देऊ.
ही बॉडी ठेवून घेतलेली आहे आणि आपल्याला आता पदर लावायचा आहे गौरीसाठी. तर पदर लावताना काय करायचं, हा आपण इथे पदर घेतलेला आहे, हा पूर्ण आपल्याला ही साडी आपण पूर्ण फिरवून घेणार आहोत अशा पद्धतीने.
अशा प्रकारे इथे आपण जो साडीचा शिल्लक राहिलेला पदराचा भाग होता तो फिरवून घेतला आणि फिरवून घेतल्यानंतर जी साडी उरलेली आहे त्याचा आपण इथे पदर लावून घेणार आहोत. अगदी इथे अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं, व्यवस्थितपणे इथे पदर लावून घ्यायचा आहे. तुम्हाला जितका पदर हवा ना तितका तुम्ही इथे काढू शकता, पण अगदी जास्तही काढायची गरज नाही आहे. मी इतका ठेवलेला आहे आणि असा ॲडजस्टेबल करून घ्या पदर. आणि पाहू शकता अगदी व्यवस्थितपणे इथे आपला कास्टा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला थोडंसं पदराचं ॲडजस्टमेंट करायची आहे इथे खाली. तर अगदी त्याचा वरचा काठ आहे तो आपण वरती खोचून घेणार आहोत अशा पद्धतीने, म्हणजे व्यवस्थितपणे आपली साडी दिसेल, ब्राह्मणी साडी दिसेल. आणि पाहू शकता अशा पद्धतीने इथे वरती आपण तिथे पिन लावून घेतलेली आहे. अप्रतिम दिसते की नाही गौरी. आणि अशा पद्धतीने इथे आपण पिन लावली आणि छोट्या छोट्या प्लेट्स तयार करून घेतलेल्या आहेत. अशा प्लेट्स तयार करून घ्या. आता इथे पाहू शकता गौराईला आपण साडी नेसवून तयार आहे, अप्रतिम दिसती आहे. कास्टा अगदी सोप्यातली सोपी पद्धत दाखवलेली आहे तुम्हाला. आणि इथे आपण आता पदर व्यवस्थित करून घेणार आहोत, पिन लावून घेणार आहोत म्हणजे निसटू नये याकरता. आता इथे आपण जर तुमच्याकडे पाय असतील गौराईचे तर पायसुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. मी अशा पद्धतीने इथे पाय लावून घेतलेले आहेत. आता तुमच्याकडे जो मुखवटा असेल तो तुम्ही यावरती आपण आता मुखवटा लावून घेणार आहोत अगदी अशा पद्धतीने. आता नेहमी लक्षात ठेवा, आपण असाच पद्धतीने मुखवटा खाली बसवायचा नाहीये, तर त्याच्या आतमध्ये एखादा कॉटनचा कपडा किंवा असे ब्लाऊज पीस असतात ते मी वापरते. अशा पद्धतीने सॉफ्टवाले ब्लाऊज पीस आतमध्ये घालायचे आणि तेव्हाच वरती मुखवटा आपल्याला बसवून घ्यायचा आहे. काय होतं, जर तुम्ही तसाच मुखवटा ठेवला तर वरती जे गौराईचं आपलं डोक्याचा भाग असतो तिथे तुटण्याची शक्यता असते किंवा तडा जाण्याची शक्यता असते. याकरता आपण अशा पद्धतीने सॉफ्ट कपडा आतमध्ये घालून त्यानंतरच आपल्याला गौराई यामध्ये बसवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे आपण गौराईला दागिनेसुद्धा घालणार आहोत. तर दागिने घालण्याच्या अगोदर मुखवटा ठेवू नका, कारण का काय होतं, कधी कधी मुखवटा हलण्याची शक्यता असते आणि दागिने व्यवस्थित बसण्याकरता अशा पद्धतीने अगोदरच दागिने घालून घ्या गौरीला, त्यानंतर ॲडजस्ट केले तरीसुद्धा चालतील. अशा पद्धतीने मी इथे सर्व दागिने घातलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते तुम्ही दागिने घालू शकता. आणि इथे पाहू शकता आपण कंबरपट्टासुद्धा घातलेला आहे आणि जेवढा हवा तेवढा ॲडजस्ट करून घ्यायचा आहे, पिन लावून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थितपणे आपले दागिने सर्व घालून झालेले आहेत. आता मुखवटा आपण घालून घेऊ. इथे आपण आता मुखवटा घालणार आहोत. तर मुखवटा घालत असताना अगदी काळजीपूर्वक हळूवारपणे घालायचा आहे. आतमध्ये कॉटनचा कपडा घालायला अजिबात विसरायचं नाही. व्यवस्थितपणे मुखवटा ठेवून द्यायचा आहे. कॉटन जरी वापरलं तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे इथे पाहू शकता आपली गौरी सजून धजून तयार आहे. अगदी अप्रतिम दिसते आहे, सुंदर अशी दिसते आहे. इथे तुम्ही गौरीला गजरे, फुलांची माळा किंवा अगदी इथे वेणीसुद्धा घालून सजवू शकता. अप्रतिम आपली गौरी इथे दिसते आहे, सुंदर अगदी लक्ष्मीरूपी तयार झालेली आहे. ब्राह्मणी साडी आपण नेसवलेली आहे, दागिने, हिरव्या बांगड्या आणि कंबरपट्टा अप्रतिम रूप दिसत आहे. अगदी आपलं मन भारावून जातं. आणि इथे पाहू शकता मी तुम्हाला पायसुद्धा दाखवत आहे गौरीचे, लक्ष्मीचे पाय, आणि आपण इथे अशा पद्धतीने लावून घेतले. आणि पाहू शकता खालच्या प्लेटसुद्धा अगदी व्यवस्थितपणे झालेल्या आहेत. काष्टासारखी आपण इथे गौरीच्या प्लेट्स तयार करून घेतलेले आहेत आणि सुंदर असा लूक आपण तयार केला. आज मी नेसवलेली ब्राह्मणी नऊवारी साडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा अगदी. आणि तुम्ही गौरी गणपतीच्या सणाला तुमच्याकडे जर गौरी असतील तर अशा पद्धतीने गौरीला सजवा धजवा आणि अशा पद्धतीने साडी नेसवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी वाटली आजची साडी मी नेसवलेली गौरीला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवनवीन रेसिपीज आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि आज आपण नेसवलेली ब्राह्मणी साडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.